नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
malshiras तालुक्यातील akluj येथील prasidhh vyapari ajit maniklala gandhi यांनी jaysinh mohite patil यांच्याविरुद्ध akluj polis station येथे तक्रार दाखल केली आहे. jaysinh mohite patil यांनी अजित गांधी यांची गट नंबर 90 अ क्षेत्र 11 आर व 90 ब क्षेत्र 25 आर असे एकूण क्षेत्र 36 आर एकर जमीन bekaydeshir kabja केली आहे. त्याबाबतचा तक्रारी अर्ज solapur जिल्ह्याचे palakmantri na. jaykumar gore व जिल्हाधिकारी solapur यांना दिले आहेत. या तक्रारी अर्जावर असं नमूद करण्यात आलं आहे की अजित गांधी यांची जमीन अकलूजमध्ये शिक्षण प्रसारक मंडळालगत व shivratn motarsच्या समोर सांगोला रोड लगत असून गट नंबर 90 अ क्षेत्र 11 आर व 90 ब क्षेत्र 25 आर असे एकूण क्षेत्र 36 आर असं आहे. jaysinh mohite patil व मोहिते पाटील परिवार यांनी जोर जबरदस्तीने माझ्या जमिनीवर bekaydeshir kabja केला असून शासनाकडून जिल्हाधिकारी solapur यांच्या सनदद्वारे शिक्षण प्रसारक मंडळाला मिळालेल्या 15 एकर भूखंडावर शासनाने दिलेल्या नियमांचे उल्लंघन करून बेकायदेशीर बांधकाम गाळे, shivshankar bazar, खासदारांचे कार्यालय इत्यादी शासनाची पूर्वपरवानगी न घेता बांधकाम केले आहे. तरी मी solapur जिल्ह्याचे palakmantri व जिल्हाधिकारी solapur यांना तक्रार व निवेदन यापूर्वी दिले आहे. माझ्या जमिनीचा कब्जा रीतसर पोलीस बंदोबस्ताच्या मदतीने मिळावा व jaysinh mohite patil यांच्यावर तसेच शिक्षण प्रसारक मंडळावर कायदेशीर कडक कार्यवाही करावी व माझ्यावर तसेच माझ्या कुटुंबावर मोहिते पाटील कुटुंबियांनी केलेला अन्याय दूर करावा, नाहीतर मी लोकशाही मार्गाने आंदोलन व न्याय न मिळाल्यास आत्मदहन करण्याच्या मनस्थितीत आहे. तरी आपण योग्य ती कार्यवाही त्वरित करावी अशी विनंती या तक्रारी अर्जामध्ये करण्यात आली आहे. sumitra patsanstha बुडून खाल्ली असा आरोप होत असताना आता land mafiya म्हणून सुद्धा यांची नवीन ओळख होणार का हे पाहण्याची राजकीय वर्तुळात उत्कंठा लागली आहे.
मी ajit maniklala gandhi राहणार akluj निवासी जैन समाजाचा असून माझी जमीन अकलूजमध्ये शिक्षण प्रसारक मंडळालगत व shivratn motarsच्या समोर सांगोला रोड लगत असून एकूण 36 आर खरेदी मालकीचे आहे. श्री jaysinh mohite patil व मोहिते परिवार यांनी जोरजबरदस्तीने माझ्या जमिनीवर bekaydeshir kabja ताबा केला असून मला ती परत मिळावी, कब्जा हटवून मला ताब्यात मिळावी म्हणून मी आज पोलीस स्टेशनला गेलो होतो. त्याप्रमाणे रितसर मी अर्ज तिथं दिला पोलीस स्टेशनला आणि ह्याच्यामध्ये अनधिकृत प्रमाणे शिक्षण प्रसारण मंडळाने गाळे, dhairyashil mohite patil यांचं खासदारकीचं ऑफिस वगैरे असं बेकायदेशीर बांधकाम केलेलं आहे. त्याची पण शासनाकडे चौकशी व्हावी आणि माझी जमीन मला ताब्यात मिळावी जर न मिळाल्यास मी लोकशाही पद्धतीने आमरण उपोषण, आत्मदहन करण्याचा इशारा देत आहे. आणि याच्यामध्ये jaysinh mohite patil किंवा मोहिते परिवाराकडून माझ्यावर खूप अन्याय झाला आहे. गेले 27 वर्ष त्यांनी माझ्यावर आर्थिक आणि मानसिकही त्रास दिलेला आहे. तर याची मुख्यमंत्र्यांनी दखल घ्यावी. तसेच मी हा अर्ज palakmantri jaykumar gore साहेबांना पण दिलेला आहे आणि आज पोलीस स्टेशनला पण हा अर्ज दिलेला आहे. मी या संबंधात याची जी तक्रार आहे ती कलेक्टर साहेबांना दिनांक 19/6/25 रोजी दिलेली आहे. त्यानंतर या संदर्भात माननीय देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री तसा गृहमंत्री महाराष्ट्र राज्य, तसेच पोलीस महानिरीक्षण कोल्हापूर, पोलीस अधीक्षक solapur आणि आज दिनांक 13/11/25 रोजी akluj पोलीस स्टेशनला पण याच्याबद्दल तक्रार दिलेली आहे.